नमस्कार, मी Mugdha Lonkar, Swiftnlift Media news साठी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चालू आर्थिक वर्षासाठी आपले ग्राहक मूल्य निर्देशांक चलनवाढीचे लक्ष कायम ठेवले आहे. rbi कडून तुर्तास दिलासा नाहीच. रेपो रेट जसा आहे तसाच ठेवण्याचा निर्णय. ईएमआय कमी होण्यासाठी वाट पाहावी लागणार. अनेक वर्ष रखडलेला पेट प्रकल्प होणार पूर्ण. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी रतन टाटांचे स्वप्न सत्यात उतरणार. साताऱ्यातील मुनावळेत जागतिक जलपर्यटनाला हिरवा कंदील. आरोग्यासाठी हानिकारक असल्याने कर्नाटकात हुक्कावर तात्काळ बंदी. लोकसभा निवडणुकीपूर्वी बाबा सिद्दीकी यांनी राजीनामा दिला. Home loan, car loan, personal लोनचे दर कडाडले. एमसीएलआर सुद्धा महागले. एचडीएफसी ने दिला ग्राहकांना धक्का. अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्यांचे मृत्यू सत्र सुरूच. आणखी एका भारतीय विद्यार्थ्याचा मृत्यू, मृतदेह अभयारण्यात मिळाला. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा Swiftnlift Media.